नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, नीट दोन हजार चोवीसचा परत एक वेळेस रिझल्ट पब्लिश करण्यात आलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला रिझल्ट पाहण्यासाठी लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही रिझल्ट पाहू शकता. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक पेज येणार आहे. या पेजमध्ये तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर, त्यासोबतच विद्यार्थ्याची जन्मतारीख, विद्यार्थ्याचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आणि ईमेल I D आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जो सिक्युरिटी पिन आहे तो टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा नवीन नीट दोन हजार चोवीसचा रिझल्ट पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे नवीन स्कोअर कार्ड ज्याही विद्यार्थ्यांनी नीट दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेली होती अशा सर्व विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून घ्या, कारण काही विद्यार्थ्यांच्या स्कोअरमध्ये थोडाफार बदल झालेला आहे, तसेच ऑल इंडिया रँकमध्ये देखील बदल झालेले आहेत. आणि आता यापुढे जे तुम्ही नवीन स्कोअर कार्ड डाउनलोड करणार आहात तेच तुम्हाला मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठी उपयोगात आणायचे आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपापले स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्या. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.